नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी माझी ओळख करून देतो, अं, दिलीप गवळी, सहाय्यक कृषी अधिकारी. तर आपल्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत, तर महा डीबीटी मध्ये कांदा तळा आहे, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरचे सगळे अवजार आहे, त्याच्यात रोटावेटर, मळणी यंत्र, पट्टी नांगर, म्हणजे सगळे जेवढे अवजार आहेत तेवढे आहेत. त्याच्यानंतर अं, शेततळा आहे, शेततळ्याला अस्तरीकरण म्हणजे शेततळ्यात जो कागद आहे तो कागद आहे, ठिबक आहे. अशा महा डीबीटीवर योजना आहेत, त्या आपण महा डीबीटी म्हणजे सायबर कॅफेवर जाऊन ऑनलाईन करू शकता किंवा मग स्वतः पण आपण ऑनलाईन करू शकतो त्या योजना.
हे बरं हो.
ते ऑनलाईन करून द्या. आणि याच्यासाठी एक ॲप आहे अं, कृषी विभागाचं महाविस्तार या ॲप. जर अँड्रॉइड मोबाईल कोणाकडे असेल तर लगेच करून घ्या. मोबाईलवरून पण रजिस्ट्रेशन होतं आणि आपला फार्मर I D टाकून पण रजिस्ट्रेशन करता येतं त्याला. तर तेवढं प्रत्येकाने तो रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जे बी बियाणं येतं त्याच्यासाठी आपल्याला गट लागतो. काय होतं बऱ्याच वेळा आता बऱ्याच लोकांची तक्रार होते का तुम्ही तिकडे गोबापूरला देता, इकडे देता, तिकडे देता, खाडीपाड्याला भेटत नाही. तर तुम्ही आहे ना गट स्थापन करून घ्या बरं का. गट स्थापन केल्यानंतर आपल्याला एक वर्ष तिकडे देता येईल, एक वर्ष इकडे देऊ आपण, खाडीपाड्याला पण देऊ बियाणं. तर तेवढा गट स्थापन करा. गटाशिवाय आता अं, बियाणं भेटत नाही
कोणता नंबर काय काय म्हणत त्याला ते नंबर कोणतं पाहिजे आपण?
गटाचा.
हा गटाचा ते नंबर व त्याच्याशिवाय ते बियाणं.
हा, मग ते गट गट जर हे केलं ना तर त्याचा हे
हं.
बचत गट ना, बचत गट ना,
राहतो. हा हा कृषीकडे आत्म्याचा एक गट आहे.
हं.
शेतकरी कृषी गटाचं एक तयार करी घ्या ना तुम्ही पुरा.
शेतकरी गट. पंचवीस तीस असणार तरी.
हा, पंचवीस पंचवीस लोक असणार, दोन जण तुम्हाला गज होई जाते.
आणि फार्मर I D आहे ना प्रत्येकाचा कंपल्सरी आहे. ज्यांच्या नावावर शेती आहे, समजा सामायिक मध्ये जरी असतील ते प्रत्येकाचा फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D शिवाय आपल्याला अं, म्हणजे योजनाच भेटणार नाही आता कृषी विभागाच्या. तर अशा पद्धतीने होते. आणि एक अपघात विमा म्हणून जर एखाद्याचा अपघात झाला, एखाद्याचा पाय मुडला, डोळा गेला, हात गेला, पाय गेला, तर त्याला एक लाख रुपये अनुदान आहे. आणि जर समजा मृत्यू झाला त्याचा तर त्याला दोन लाख रुपये अनुदान आहे. जर अशा काही केसेस झाल्या तर आम्हाला कळवा अपघात विमामध्ये. अशा पद्धतीने योजना आहेत. आणि ते ऍप जर डाउनलोड केलं ना तुम्ही महाविस्तारी आहे, त्याच्यात सगळ्या योजना आहेत कृषी विभाग, त्याच्यात बाजार भाव आहे, योजना आहेत सगळं आहे.
सगळं सगळ्या योजना येतात.
आणि काही अडचण आली तर माझा नंबर दीपक भाऊकडे, सरपंचकडे, कोणाकडे म्हणजे आहे बऱ्यापैकी सोमनाथ खान त्यांच्याकडे आहे.
मी काय म्हणतो साहेब, अं, समजा आपल्याला शेततळ टाकायचं किंवा कोणत्या आपल्या नाही त्याला क्षेत्राच्या अटी असतील का किंवा काही असतील असं काही आहे
काही अडचण आली सात बाऱ्यावर म्हणजे अं, नाव पाहिजे, त्याचं क्षेत्र पाहिजे.
नाव क्षेत्रफळ किती पाहिजे?
अं, कमीत कमी वीस गुंठे.
वीस गुंठे, अर्धा एकर असं आहे.
हा, म्हणजे अर्धा एकर, अर्धा एकर पाहिजे.
हा, म्हणजे ते ते बी सांगा की एवढं आपलं क्षेत्र असेल का बुवा तुम्हाला याच्यावर तुम्हाला लाभ भेटू शकतो.
अर्धा एकर पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला सात बारा, खाते उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक आणि farmer I D. Farmer I D शिवाय तुम्हाला कोणतीच योजना भेटणार नाही आता. म्हणजे आमच्या कृषीच्याच नाही, इथं सुद्धा पैसे पण नाही भेटणार.
हा? ते आपल्यावर आहे.
आता फार्म भटकर फार्म आली ना कशावर गोकुळ्या तू ना गंगात राहू ना बियाणं घ्यावाला. आता ये नाही लांब ना आली नाही बरोबर तू ना व तू सांगस मला काय घ्यावा नाही तर आपण याला दिला एक सांगू एक मिनिट ऐकू घेता पाटील.
आता आजपर्यंत हे हे ठिकाणी म्हणजे कृषी खाताना साहेब बिरून
साहेब मी येऊन ऐकू घे म्हणा बरं का दामू पाटील.
आजपर्यंत कोणी कोणी आलं नाही बरोबर आहे.
हा, म्हणजे काय होतं, आता आम्ही फिरत राहतो, तुमची भेट नाही, माझी ओळख नाही, कधी तुम्हाला काही गरज पण पडली नाही
हा.
नाही हो साहेब, तसं नाही.
त्याची किंवा नाही नाही मी काय म्हणतो मी काय म्हणतो जर आपल्याला एखादी गरज पडली बरं का, तर तो माणूस कोण आपल्याला एखादी योजना घ्यायची असेल, तो माणूस काही करून नंबर घेतो, त्यांचा विचारतो.
एक रस्त्यावर तिकडून निघून जाता कोणी येत नाही.
म्हणजे काय होतं, लोक फक्त तक्रार करता, काही येत नाही येत नाही, पण आम्ही फिरत राहतो इकडं. आता बऱ्याच वेळा चक्रा झाल्या माझ्या इथं, पण तुमची माझी भेट नाही, ओळख नाही असं.